भ्रष्ट नेते, लाचखोर अधिकारी, हक्कांपासून वंचित शेतकरी, दडपलेली तरुणाई आणि गप्प बसलेले विद्यार्थी.
पण आता आवाज उठवणार, प्रश्न विचारले जाणार आणि सत्य समोर येणार.
हे आहे सह्याद्री माझा. बातमी नाही, ही आहे जनतेची लढाई. ना परवाना, ना परमिशन, खल्लार सर्कलमध्ये झाडांची बिनधास्त कत्तल. एकीकडे सरकार म्हणतं झाडे लावा झाडे जगवा आणि दुसरीकडे खल्लार परिसरात भर दिवसा झाडांची उघडपणे कत्तल सुरू आहे. पर्यावरण रक्षणासाठीच्या योजनांवर अक्षरशः पाणी फेरलं जात आहे. ना कुठलाही परवाना, ना अधिकृत परवानगी, तरी झाडे सर्रासपणे तोडली जात आहेत. ज्यांच्यावर जबाबदारी आहे तेच आपली नावं दुसऱ्यांच्या खांद्यावर टाकतायत. वन अधिकाऱ्यांना फोन केला पण ते फोनच उचलत नाहीत. यामागे काही कारण आहे का? तलाठी म्हणतात हे आमचं काम नाही, फॉरेस्ट विभाग बघेल. पण झाडं मात्र महसूल जमिनीवरची. खल्लार गावाजवळील सांगवा बुद्रुक परिसरात रस्त्यालगत आणि शेतांच्या सीमांवर असलेले झाडं सर्रास कापली जात आहेत. हे सर्व बिनधास्तपणे आणि कोणताही अधिकृत परवाना नसताना सुरू आहे. शासन लाखो रुपये खर्चून झाडे लावा झाडे जगवा योजना राबवत आहे, पण एकदा झाडं मोठी झाली की त्यांची बिनधास्त कत्तल केली जाते आणि कोणीही जबाबदारी घेत नाही. प्रश्न असा आहे की या झाडांची तोड करणाऱ्यांवर कार्यवाही कधी होणार, की यामध्ये काही अधिकारी हात धुवून सहभागी झालेत? हक्क, नियमन आणि जबाबदारी यांचा खेळ सुरू आहे आणि त्यात हरवतंय आपलं पर्यावरण.
आराम.